sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
खासदार नारायण राणे यांच्या कोर्टात चेंडू गेलाच नाही, मध्येच मला आऊट करण्यात आले. पक्षाने माझ्यावर वाईट वेळ आणली. मी फोंडाघाट व हरकुळ खुर्द या दोन्ही मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. ज्यांनी मला शब्द दिला होता त्यांनी माझ्यावर अन्याय केला. याबाबत नितेश राणे सविस्तर सांगतील, असेही कानडे यांनी सांगितले. यावेळी काय म्हणाले ते पाहूया.
पण उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून दाखल केलेला आहे, पहिली प्रतिक्रिया काय असेल आपली?
काय नाही, पक्षाने ती वेळ आणली माझ्यावरती, त्यामुळे मी दाखल केलं.
काल तुमचं स्टेटस जे ठेवलेलं होतं ते अनेक ठिकाणी चर्चेचा विषय बनलेला. sindhudurg जिल्ह्यात अ, भाजपमधून तुम्ही अनेक पदं भाजपची अ, घेतलेली आहेत, अनेक पदांवर काम केलं आहे. असं असताना सुद्धा स- कणकवलीमध्ये भाजपमधून ही मोठी बंडखोरी झाल्याचं पाहायला मिळालं. तुमच्या स्टेटसमुळे भाजपमध्ये पहिल्या बंडखोरीचा अ, नारा कणकवलीतून फुटलाय, काय त्याबद्दल बोल?
नाही, फुटला म्हणजे तेच सांगतो, वरिष्ठाने मला फोडायला लावला. माझी इच्छा नव्हती नारळ फोडायचा. राणेसाहेबांच्या कोर्टामध्ये चेंडू जाणार होता, पण तो चेंडू कोर्टात गेलाच नाही. मधीच कॅच घेतली आणि मी बोल्ड झालो.
कोणी कॅच घेतली, कुठं अडकला नेमका चेंडू हा?
ते कळेल आपल्याला.
हा, आज आपण फॉर्म कुठून भरलाय उमेदवारी अर्ज?
आता मी फोंड्यामधून भरलाय आणि हरकुळमधून.
तुमची उमेदवारी डावलला म्हणजे नेमकं कोण आहे, कोणी डावलली उमेदवारी, पक्षश्रेष्ठी म्हणजे नेमकं कोण?
जे परीक्षे वरिष्ठ असतात ते, आता ते मी कसं सांगू कोण आहेत ते.
साहेब, अगदी उघडपणे विचारतो, आपण स्टेटस ठेवलं होतं व्हॉट्सअपवरती की नितेश राणेंना राम राम आणि गोट्या सावंतांना सलाम. राणेंचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून तुम्ही राणे समर्थक म्हणून आजवर काम केलेलं आहे आणि अशा वेळी तुम्ही थेट नितेश राणेंवरती बोट दाखवलाय, अंगुलनिर्देश केला होता, काय कारण?
तो मला प्रश्न विचारण्यापेक्षा तुम्ही त्यांनाच विचारलं तर बरं होईल. तुम्हाला ते सविस्तर त्यापेक्षा स्टेटस ठेवलं, त्यांना विचारण्यासाठी ठेवलं मी स्टेटस, ते तुम्ही त्यांना विचारा, ते तुम्हाला समर्पक उत्तर देतील.
स्टेटस तुम्ही ठेवलं होतं ना, म्हणून तुम्हाला विचारतोय.
कुठेतरी पक्षावर नाराजी, पक्षावर नाराजी.
नाही, पक्षावर नाराज नाही. पक्षावर कशाला नाराज? मला ज्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला उमेदवारी मिळणार आणि ती मिळाली नाही, त्यांच्यावरती नाराज.
आता फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघातून तुम्ही निवडणूक लढवताय, उमेदवारी आपली कायम ठेवणार आहात की कसं काय? कारण राजन चिके यांनी सुद्धा आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तुम्ही माजी तालुकाध्यक्ष, तेही माजी तालुकाध्यक्ष आहेत भाजपाचे,
आम्ही दोघे एकत्र बसू, आम्ही ठरवू, वाटेल ज्याला योग्य असेल तो एक कोणतरी उमेदवार राहणार, उमेदवार राहणार.
दोघांपैकी एक राजन चिके किंवा संतोष कानडे हे दोघांपैकी एक.
हो, दोन्ही, कारण आम्हा दोघांनाही शब्द दिलेला होता आणि दोघांनाही बाहेरचा दरवाजा दाखवलेला आहे, त्यामुळे कुठेतरी काहीतरी आम्हालाही दाखवावं लागेल.
मग अर- हरकुळमध्ये पण तुम्ही उमेदवारी लढवणार की माघार घेणार?
बघू, ती वेळ ठरवेल.
संतोषजी, तुम्ही कासार्डेमधून इच्छुक होता अशी चर्चा होती, मग नेमकं काय?
हो, कासार्डेमधून मला इच्छुक केलं गेलं होतं जाणून बुजून. तो माझा मतदारसंघ नाही, त्या ठिकाणी माझा गाव नाही, माझा गाव फोंड्यामध्ये मोडतो. तरी पण मला सांगितलं होतं की बाबा तुम्ही तिथून इच्छुक आहात, तुम्हाला आपण तिकीट देऊन तिथून निवडून आणू.
हे कोणी इच्छुक केलं होतं तुम्हाला?
जे प्रमुख,
तुम्ही पक्षश्रेष्ठी म्हणताय, प्रमुख म्हणताय, पण नाव का घेत नाही मग?
हो, जे प्रमुख ठरवतात तेच.
काल या एकूणच घडामोडींच्या पार्श्वभूमीवर तुम्ही गोट्या सावंतांची पण काल भेट घेतल्याची माहिती समोर येते, त्यांच्याशी काय चर्चा आहे?
नाही, काही चर्चा नाही झाली, पण गोट्या सावंत हे कार्यकर्ते, आम्ही एकत्र काम केलंय. काल मला त्यांची आठवण आली.
तुमचं दुसरी लाईन होती त्याच्यामध्ये की गोट्या सावंतांना सलाम, ह्या लाईनचा अर्थ काय मग?
सलाम.
तेच म्हणतो, गोट्या सावंतांची मला आठवण आली कारण आम्ही एकत्र काम केलेलं होतं.
नाही, ती भेट घेतलात,
ज्यावेळी मला ज्यावेळी मला डावललं गेलं त्यावेळी मला गोट्या सावंतांची आठवण आली.
का नेमकं काय कारण?
तर आली आठवण, आता काय ते कारण काय असू शकतं? इतके दिवस नाही आले, आजच आले का? आले.
यापुढे आपण कसं म्हणजे भाजपामध्ये असणार आहात की पक्ष सोडणार आहात?
नाही, मी भाजपमध्येच आहे. कुणी सांगितलं मी बाहेर गेलो म्हणून?
मग भाजपमध्ये बंडखोरी केल्याच्या कारणावरून कारवाई पण
होईल, वरिष्ठांवर चर्चा होईल. चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला भरता येणार नाही, आम्ही राजीनामे देऊ, पर्याय आहे ना आपल्याकडे. त्यांनी सांगितलं बा तुम्ही पक्षाचे राजीनामे देऊ आणि स्वबळावर लढू.
पक्षाचे.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.